MAREGAON WARTA.
मातोश्री प्रमिलादेवी राठोड अनंतात विलीन. माननीय मंत्री संजय भाऊ राठोड यांनी दिला भडाग्नी. महाराष्ट्र राज्याचे जल मृद संधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ माननीय संजय भाऊ राठोड यांच्या आई मातोश्री प्रमिलादेवी राठोड यांचे वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी अल्पशा आजाराने दिनांक दहा नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजताच्या दरम्यान कळंब तालुक्यातील शिवपुरी पहूर या ठिकाणी निधन झाले होते. आज दिनांक बारा नोव्हेंबर रोजी ठीक दहा वाजता आपल्या मूळ गावी पहूर इजारा येथे अंत्यविधी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बंजारा समाजाच्या पारंपरिक पद्धतीने अंत्यविधी करण्यात आला. ह्यावेळी माननीय संजय भाऊ राठोड व त्यांचे ज्येष्ठ बंधू विजय भाऊ राठोड यांनी त्यांच्या चितेला अग्नी दिले. सदर कार्यक्रमात अनेक मान्यवर, राजकीय नेते, अधिकारी वर्ग, आपल्या मतदारसंघातील नागरिक तथा परिसरातील गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकदम गर्दी मत करो. एक एक ती एवढी ती लकडी छणी एक एक ती आयर एके लाईन ती आयरचं आणि ओरे नंतर ओडीर साईड ती जायरचं. मग जत हुबोचू पाच मिनिट थांबो. पाच मिनिटानंतर मग जत हुबोचू होते ती आयरचं. आता छणीचं लकडीचं.